मला इथे एकच विचारायचं आहे की चौकशी करण्याच्या आधी तुम्ही हे सगळं खोटंच आहे, हे असंच घडलं असेल, हे जयेश वाणी इतक्या
प्लीज प्लीज बोला ताई, बोला. हम्म. हम्म.
ताई बरोबर बोलताय.
आत्मविश्वासाने कसं काय बोलू शकताय?
हम्म.
अहो, त्यांना आत्ताच तुमच्याच प्रतिनिधींनी सांगितलं ना की त्या मनोज मोरेंनी कमरेला लावलेली पिस्तूल काढून घेताना त्यांच्या मांडीला गोळी लागली, म्हणजे पोलिसांनी पिस्तूल काढून घेताना प्रतिकार केला. अहो, असं म्हणणं म्हणजे विरोधक हे तुकाराम ओंबळेंची बाजू न घेता कसाबची बाजू घेतल्यासारखे बोलतायत.
हम्म.
म्हणजे 4-2 पोलिसांचे मुर्दे पडायला पाहिजे होते का?
हम्म.
पोलिसांचा रक्तस्राव व्हायला पाहिजे होता का? म्हणजे जे पोलीस आपला जीव धोक्यात घालून आपला जीव वाचवतात, देशाचं रक्षण करतात, त्यांच्याबद्दल ह्यांना काहीच वाटत नाहीये का?
हम्म.
चौकशीतून सत्य समोर येईल ना जयेश वाणीजी?
हम्म.
एवढी का तुम्हाला घाई आहे की मैं ही वकील, मैं ही जज, मैं ही मुकदमा चलाऊंगा आणि तुम्हीच सांगून टाकणार का हे सगळं खोटं होतं म्हणून? आणि आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक आईला चांगलं वाटतंय की तो नराधम कुत्र्याच्या मौतीने मेला म्हणून. आज तुम्ही कुठल्याही पद्धतीचं हे भिकारा नॅरेटिव्ह अजिबात बनवायचं नाही. आणि इथून पुढं कुठल्याही अक्षय शिंदेला महाराष्ट्रातल्या जिजाऊ सावित्रीच्या लेकीकडं वाकडी नजर करून बघताना भीती वाटली पाहिजे.
एक काम कर, परत आपण
अशा पद्धतीचं शासन जर महाराष्ट्राचं पोलीस जर करत असेल ना, तर ते त्यांच्या पाठीमागे उभा राहा, पोलिसांचं मनोधैर्य उंचावा. त्याच्यापेक्षा काय तुम्ही तुमच्या राजकारणाच्या चार गोष्टी करण्यासाठी अशा पद्धतीच्या चुकीच्या गोष्टी बोलू नका. ज्याला कोणाला स्वतःच्या पोटाला मुलगी आहे ना, तो माणूस अशा पद्धतीचं विधान करू नाही शकणार.
किंवा आडवं चांगला उभा नसेल, चांगल्या बाजूला आडवं
विरोधकांनी राजकारण करू नये. आमचं शासन आणि आम्ही सगळे, महाराष्ट्रातली सगळी जनता ही पोलिसांच्या सोबत आहे.
तुला जर वाटत असेल तर खराब असं.